दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. कुंकू घ्या तुम्ही काळामणी, कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. हो बाई, इनी बाई खाली बसा जरा, इनी बाई खाली बसा जरा, नका डोकं खाजू खरा खरा, नका डोकं खाजू खरा खरा. बांगो भांग पावडर भरा, बांगो भांग पावडर भरा. वालिकाचा नाही करा, वालिकाचा नाही करा. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. कुंकू घ्या तुम्ही काळामणी, कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. सुया घे पोत घे बाई, दामन घे काळामणी घे. तुमचं बाळ दिशे गोजरवाणी दिशे तुमचं बाळ, गोजरवाणी दिशे तुमचं बाळ. बाई गोर असो का काळ, बाई गोर असो का काळ. आणि पोपट मैना घ्या चिमणी घ्या ग कोणी काळामणी. पोपट मैना घ्या चिमणी गोर तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. हो वाळ घे मनगट घे बाई, घे ओ बाई घे, अर्धी भाकर दे दे, तुझ्या लेकराला आशीर्वाद भेटल. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. जसा जीव लावत्या सोन्याला, जसा जीव लावता सोन्याला, तसा जीव लावा काळ्या मण्याला. जसा जीव लावा काळ्या मण्याला. अंशे मागा कुंकवाच्या धन्याला, अंशे मागा कुंकवाच्या धन्याला. आणि दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. कुंकू घ्या तुम्ही काळामणी, कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी न कुंकू घ्या तुम्ही काळामणी. रमेश
की जय.